सिंधुदुर्गात भराडी देवीचं दर्शन घेतल्यावर राजकारणाला जोर आलाय. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि विद्यमान खासदार विनायक राऊत दोघांनीही भराडी आईचं दर्शन घेतलं. देवीची कृपा सत्याच्याच बाजूने असणार असं सांगत विक्रमी मतानं निवडून येण्याचा निर्धार खासदार विनायक राऊत यांनी केला. तर एकदा का आम्ही सुरू झालो की आम्हाला कुणी थोपवू शकणार नाही असं नारायण राणे म्हणाले.
तिला मी साकडं घालतो की त्यांना उभं करत, म्हणजे पुढे मागे पुढे मागे होतं त्यापेक्षा उभं कर. पण आम्ही शिवसेना आणि आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नक्की ठरवलेलं आहे कोणत्या परिस्थितीत यावेळेला आघाडीचा खासदार अडीच लाख मताधिक्याने निवडून आणणार म्हणजे आणणार, असा निर्धार संजयभाई केलाय ना.
मी सगळीकडे रेकॉर्ड ब्रेकच करतो. आता काही लोक बोलतायत ना, हे असं करू, पण संपलात तुम्ही, काय राहिलं नाही. आताचे खासदार असतील, काही जिल्ह्यात आमदार असतील, दोन्ही जिल्ह्यात, त्यांचं काय खरं नाही. अजून आम्ही सुरू झालो नाही. सुरू झालो ना मग ना पत्रकार थोपू शकत ना तेही थोपू शकत.